नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुमच्या जवळच्या व्यक्ती तुमचा सतत अपमान करतात, अगदी लहान सहान गोष्टींवरून तुमची चेष्टा करतात, तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय स्त्रिया किंवा पुरुष कुणीही असो, कुणीही तुम्ही हा उपाय करू शकता. अनेकदा घरातील स्त्रियांना सासरच्या मंडळींचा त्रास होतो. अगदी त्यांचा नवरासुद्धा त्यांचे म्हणणे ऐकून घेत नाही आणि सतत टोमणे मारले जातात. तर अशा महिलासुद्धा हा उपाय करू शकतात. या त्रासापासून आपली सुटका करून घेऊ शकता. जर ऑफिसमध्ये, फॅक्टरीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला मान मिळत नाही, तेव्हा तुमचा बॉसकडून किंवा वरिष्ठांकडून तुमची पिळवणूक केली जाते. अशा वेळीसुद्धा काही ठिकाणी आपण हा उपाय अगदी श्रद्धेने करून पहा. ज्या ठिकाणी तुम्हाला विनाकारण त्रास होतो, तुमची कामे अडचण, जास्त महत्त्वाचं काम आहे जे तुम्ही काम करायला जाताना समोरची व्यक्ती ते काम करण्यास नकार देते, ती व्यक्ती कधीच होकार देत नाही. अशा वेळी समोरच्या व्यक्तीवर मोहिनी निर्माण करण्यासाठी, आपला ठसा हा उमटवण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर लोक तुम्हाला भेटण्यासाठी तडफडतील, बोलण्यासाठी तळमळतील. म्हणून ही एक वस्तू जी आहे तर ती तुमच्याजवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवल्याने न बोलणारे व्यक्तीसुद्धा तुमच्याजवळ येऊ लागतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय स्त्रिया आणि पुरुष दोघेही करू शकता. समोरच्या व्यक्ती तुमच्या मनासारखं वागण्यासाठी, तुम्हाला मानपान देण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायाला बघा लॉ ऑफ अट्रॅक्शन असंही म्हटलं जातं, जसे की याला मराठीमध्ये वशीकरण असं म्हणतात. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. या वस्तू सहजरित्या आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. यामध्ये असणारी पहिली वस्तू आहे ती म्हणजे चिंच. आता चिंच ही सर्वांनाच माहीत आहे, तर अशी ही चिंच असते आणि ही चिंच आपल्याला जेव्हा आपण फोडतो तेव्हा त्यामध्ये जो चिंचुका निघतो, तर असा हा चिंचुका जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. हा चिंचुका घेताना चांगला घ्या, कुठेही किडलेला किंवा खराब चिंचुका जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा नाही. इथे आपल्याला फक्त एक म्हणजे एकच चिंचुका जो आहे तर तो लागणार आहे, म्हणूनच एकच चिंचुका तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला पुढची वस्तू लागणार आहे ती म्हणजे काळे मिरे. काळे मिरे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर असे 4 अखंड काळे मिरे जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहे. कुठेही खराब झालेले किंवा फुटलेले हे काळे मिरे आपल्याला घ्यायचे नाही. अखंड चांगले असे 4 काळे मिरे जे आहेत तर ते आपल्याला लागणार आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे एक लवंग. एक लवंग, अखंड लवंग जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. कुठेही फुटलेली, तुटलेली किंवा फूल नसणारी लवंग जी आहे तर ती घेऊ नका. असं तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं आहे, असं खराब लवंग तुम्हाला घ्यायचं नाही. एक अखंड लवंग जे आहे तर ते आपल्याला लागणार आहे. तर आता इथे मी बघा एक चिंचुका, त्याचबरोबर 4 काळे मिरे आणि एक लवंग जी आहे तर ती घेतलेली आहे. यानंतर आपल्याला काय करायचे आहे, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि यानंतर चिमूटभर हळद तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. आणि यानंतर या काळ्या कपड्याची या वस्तू बांधून तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ही पोटली नेहमी आपल्यासोबत आपल्याला ठेवायची आहे. स्त्रियांनी नेहमी आपण जेव्हा साडी घालतो तेव्हा साडीच्या पदराला किंवा इतर कुठे तुम्हाला ठेवणे शक्य झाले तर तिथे ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आणि पुरुषांनी नेहमी आपल्या खिशामध्ये किंवा पॉकेटमध्ये ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. लवंग आणि काळी मिरी, त्याचबरोबर चिंचोका ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आकर्षित करण्याचं काम करत असतात. आणि म्हणूनच या वस्तू जर आपण आपल्यासोबत ठेवल्या तर समोरची व्यक्ती जी आहे तर ती आपल्याकडे आकर्षित होऊन आपल्या शब्दाला मान देईल. त्याचबरोबर तुमचे शत्रू असेल, बघा बऱ्याच वेळा आपल्या विषयामध्ये गुपित शत्रू असतात, आपल्याला माहीतसुद्धा नसतात. शत्रू हे जे शेजारचे असतात किंवा बाहेरचे असतात तर हे शत्रू असतात, हे गुपित वार करण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याच वेळा आपली काही महत्त्वाची कामं जी असतात ती पूर्ण होण्यासाठी येतात, परंतु हे शत्रू असे काहीतरी करतात आणि आपली महत्त्वाची कामं जी आहेत तर ती अपूर्ण राहतात. त्याचबरोबर आपला जवळचा व्यक्ती जे आहेत तर तो व्यक्तीला दूर करण्यासाठी हे शत्रू देखील प्रयत्न करत असतात आणि म्हणूनच दोन व्यक्तींमध्ये हे अंतर येत असतं. अशा वेळी जर ही पोटली तुमच्याजवळ असेल तर नक्कीच न बोलणारी व्यक्तीसुद्धा तुमच्याजवळ येऊ लागतील आणि तुमच्यासोबत बोलण्यासाठी तळमळतील, तुम्हाला विनंती करतील आणि तुमची माफी देखील मागतील. तर हा उपाय आपण कोणत्या दिवशी करायचा आहे? सोमवारपासून ते रविवारपर्यंत तुम्ही आठवड्यातल्या कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. पुरुष करू शकता, स्त्रिया करू शकतात, तसेच मुलंसुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर ही पोटली तुम्हाला नेहमी तुमच्यासोबत ठेवायची आहे.
जर पोटली खराब झाली किंवा काही वस्तू खराब झाल्या असं तुम्हाला वाटायला लागलं तर तुम्ही अशा वेळी पुन्हा ती पोटली जी आहे तर ती विसर्जित करून द्या आणि एक नवीन पोटली जी आहे तर ती तयार करून तुमच्या जवळ ठेवायची आहे. हा उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला काही दिवसातच याचा फरक जो आहे तर तो दिसून येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.